डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. पाथर्डी तालुक्यातील पागोरी पिंपळगावला पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. तर मंजूर पाण्याच्या टँकरच्या खेपा नियमित मिळाव्यात आणि जनावरांना वाढीव पिण्याच्या पाण्याचे टँकर त्वरित मंजूर करावेत या मागणीसाठी ग्रामस्थांनी पाथर्डीच्या तहसीलसमोर आमरण उपोषण केलं. पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांनी हे आंदोलन मागे घेतलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून पाणी देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पागोरी पिंपळगाव, तालुका पाथर्डी येथे गेल्या एक महिन्यापासून अत्यंत पाणी टंचाई आहे. फक्त शासनाचे दोन टँकर येतात. लोकसंख्या सहा ते सात हजार आहे. चार ते पाच दिवसांनी दोन टँकर येतात. अत्यंत तीव्र पाण्याची टंचाई असल्यामुळे लोकांचा पाण्याचा प्रश्न गहन झालेला आहे. सहा ते सात हजार लोकवस्तीला पिण्याचा पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे. म्हणून आम्ही पागोरी पिंपळगावचे सरपंच, सदस्य, सर्व ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहेत. जोपर्यंत आमच्या पागोर पिंपळगावला टँकरचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही तहसीलदार कार्यालयापासून हटणार नाहीत. आम्हाला कमीत कमी टँकरच्या लोकसंख्येच्या मानाने दहा खेपा आल्या पाहिजेत, कारण ही लोकसंख्येची जनगणना एकोणीसशे अकरा सालची जनगणनेनुसार पाणी देण्यात येत आहे. या चालू गणना जनगणनेनुसार लोकसंख्या दुप्पट झाली आहे. या जनगणनेनुसार आम्हाला कमीत कमी दहा खेपा द्यावा, आमची अशी ग्रामस्थांची या ठिकाणी विनंती आहे. तोपर्यंत आम्ही या तहसील कार्यालयापासून उठणार नाही.
या आंदोलनात बाळासाहेब ढाकणे, कल्पेश घनवट, राजेंद्र दराडे, मनसूर पटेल, संभाजी पाचरणे, संपत दराडे, सुनील पाखरे, आजनाथ दराडे यांसह अनेक शेतकरी सामील झाले. पागोरी पिंपळगावला रोज सत्तर हजार लिटर पाणी टँकरद्वारे पुरवठा करण्यासाठी चार खेपा मंजूर आहेत. मात्र चार ते पाच दिवसांनी टँकर गावात येतोय आणि यामुळे तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हे पाणी मिळतंय, त्यामध्येही ते नियमित मिळत नाही. ऊसतोडणी कामगार हे गावी येत असून त्यांच्याबरोबर मोठं पशुधनही आहे. या जनावरांना पाणी मिळावं यासाठी अतिरिक्त टँकरनं पाणी पुरवठा करावा, त्यासाठी प्रशासनानं अजून दोन टँकर खेपांना मंजुरी द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आज पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थासह उपोषणाला बसलेलो आहे, कारण आमच्या गावाला पाण्याचा पुरवठा होत नाही. ज्या मंजूर खेपा आहेत त्या पण होत नाहीत. जे टँकरचे ड्रायव्हर येतात ते पिऊन येतात, काही रस्त्याने पाणी सोडतात आणि सगळा गलथान कारभार या ठिकाणी चाललेला आहे. आम्हाला दोन खेपा येऊन सुद्धा ते पाणी पुरत नाही. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. नळ योजनेचं जे पाणी येतं आहे ते नळ योजनेचं पाणीसुद्धा आम्हाला पंचवीस दिवसापासून भेटत नाही. पंचवीस दिवस झाले ते बंद पडलेली नळ योजना आहे आणि पैठणचं पाणीसुद्धा आम्हाला येत नाही. जनावरांचा प्रश्न गंभीर झालेला आहे. तरी आम्हाला योग्य तो न्याय देऊन आम्हाला भरपूर असं पाणी देण्यात यावं. त्या पाण्यासाठी आम्हाला जोपर्यंत निर्णय होत नाही तहसीलदारांचा, जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासनं मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही. तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
रोज टँकरनं पाणीपुरवठा करणं अपेक्षित असतानाही चार ते पाच दिवसातून गावात पाण्याचे टँकर येत आहेत. त्यातही तो टँकर चालक दारूच्या नशेत असतो, तर मनमानी पद्धतीनं जिथं वाटेल तिथं पाणी वितरित करतो. परिणामी गावाला कमी प्रमाणात पाणी मिळत आहे. टँकर चालकाकडून महिलांना शिवीगाळ केली जाते, त्यामुळं त्या टँकर चालकाची बदली करावी अशीही मागणी ग्रामस्थांनी लावून धरली आहे.
पागोरी पिंपळगाव बरोबरच हा प्रश्न जो आहे पाण्याचा तो मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये उद्भवलेला आहे. साखर कारखान्यावरती जे पशुधन नेलेलं आहे ते परतीच्या मार्गावर आलेलं आहे आणि काही साथीचे आजार बी दूषित पाण्यामुळे होते. त्यामुळे तालुका प्रशासनाने याची दक्षता घेत या आंदोलनाकडे गांभीर्याने पाहत स्वच्छ पाणी या ठिकाणी लोकांना पुरवावं, मोठ्या प्रमाणात त्याच्या खेपा टँकरच्या व्हाव्यात आणि नादुरुस्त जे टँकर आहेत बा ते दुरुस्त करावे, कारण वाटाणी पाण्याची मोठ्या प्रमाणात गळती होती.
नळाद्वारे पाणी पुरवठा पंधरा ते वीस दिवसांनी होतोय, तो देखील सुरळीत झाला पाहिजे अशीही मागणी करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनस्थळी पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अजय रक्ताटे यांनी ग्रामस्थांशी चर्चा करत प्रांताधिकारी प्रसाद मते यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न मांडला. यावेळी प्रांताधिकारी मते यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली. जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी वाढीव टँकर खेपांना मंजुरीसाठी प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे दिले जातील. नियमित पाण्याचे टँकर गावात येऊन लोकांना पाणी कसं मिळेल याचं नियोजन केलं जाईल, तर त्या टँकर चालकाची देखील बदली केली जाईल असं लेखी आश्वासन पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी अण्णासाहेब गहिरे, दुष्काळ निवारण कक्षाचे संदीप कासार, महादेव धायतडक यांनी आंदोलनकर्त्यांना दिलंय आणि त्यानंतर हे आंदोलन ग्रामस्थांनी मागे घेतलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.